दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी हिंगोली येथे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भारतीय संविधान सन्मान गौरव दिनानिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मराठा सेवा संघाचे खंडेराव सरनाईक यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष सुभाष भिसे, इंजिनियर भीमराव कुरवाडे, रामचंद्र वाडे, पत्रकार प्रकाश इंगोले, युवराज खंदारे, मिलिंद इंगळे, DK Pathade, Sitaram Narwade, Raju Kamble, major भगवान सूर्यतळ, आनंदराव पडघन, शिवाजी इंगोले, विनोद पाईकराव पुंडगे व समता सैनिक दलाच्या वतीने महिला मंडळ सुतारवाडा, बावनखोली, मिलिंद कॉलनी, समता सैनिक दल सोमठाणा, कुरुंदा, कुर्तडी, पोत्रा, बेरुळा, बासंबा, कलगाव, भिरडा, भांडेगाव, इंचा, सवड येथील महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
भारतीय संविधान लय
भारतीय संविधान चिरायू हो. भारतीय संविधान, भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा जय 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 जय.
सर्वांना देई दर्जा समान. भारतीय संविधानाचे.